अरे हे संस्कृतीच्या रक्षका, जा आणि सांग तुझ्या शेषनागाला. हे संस्कृतीच्या रक्षका, जा आणि सांग तुझ्या शेषनागाला, अरे हलव मुंडी आणि चल हो बाजूला. मी झेलतो तळ हातावर माझ्या धरतीला, मी झेलतो तळ हातावर माझ्या धरतीला. मास्तर, ही संस्कृती कोण शिकवतं मला? मास्तरच. मास्तर, 32 धारांची आण, तुम्ही दिलं दोन फडतूस शब्दांचं दान. मास्तर, 32 धारांची आण, तुम्ही दिलं दोन फडतूस शब्दांचं दान. आज मी तुमच्या सकट तुमच्या बोटणीच्या दुधावर पोसलेल्या संस्कृतीच्या अवास्तव लोंबकळणाऱ्या एक एक इंद्रियाचं पोस्टमार्टम करत आहे. मास्तर, कोण म्हणतं तुम्ही बदामचा बादशाह आहात? मास्तर, कोण म्हणतं तुम्ही बदामचा बादशाह आहात? सत्याचे प्रयोग शिकवायला निघालात, स्वतःला राजा हरिश्चंद्र समजता, सत्याला बगल देऊन असत्याच्या दावणीला बांधलेले मास्तर, तुम्ही तर इस्पिकचे गुलाम निघालात, इस्पिकचे गुलाम निघालात.